नांदगाव येथील आमदार निवासस्थानी आमदार सुहासअण्णा कांदे, सौ अंजुमताई कांदे यांच्या उपस्थितीत शिवसेना व भाजपा पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत युतीची घोषणा केली. यावेळी बोलताना आमदार सुहासअण्णा कांदे यांनी शिवसेना भाजपाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नगर परिषदेवर युतीचा भगवा फडकवणार असल्याचे सांगितले. यावेळी तालुका अध्यक्ष संजय सानप यांनी युती झाल्याचे जाहीर केले, तर व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष दत्तराज छाजेड यांनी आमदार सुहास कांदे यांनी केलेल्या विकासाचा झंझावात पाहता युती केल्याचे स्पष्ट केले. याप्रसंगी शिवसेना व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
स्व जे काही आहे ते सुहास अण्णा यांच्यावर सोपवून आम्ही महायुती युती ही करण्यासाठी तयार झालेलो आहे आणि त्या पद्धतीने आम्ही एकमेकांना मदत करून आणि ही जी नांदगावची निवडणूक जी आहे नगरपालिकेची ती वीस शून्य करण्याची आम्ही शंभर टक्के प्रयत्न हा करणार आहोत.
महायुतीच्या नेत्यांमध्ये बोलणी होऊन शिवसेना भाजपाची जी युती आहे नांदगाव शहरात ही या ठिकाणी झाल्याचं या पत्रकार परिषदेद्वारे या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे. त्याचबरोबर या या महायुती होण्यामागे महत्त्वाचं कारण म्हणजे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी जो चौफेर विकास नांदगाव नगरीचा केलेला आहे, त्याचबरोबर शिवसेनेची जी कोर कमिटी आहे या कोर कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्यांचा देखील या ठिकाणी मी सर्वांचा आभारी राहील की त्यांनी आमच्याशी या ठिकाणी व्यवस्थित बोलणी केली. अण्णा साहेबांनी कायम भाजपच्या कार्यकर्त्यांना हे चांगली वागणूक ही दिलेली आहे, सन्मानपूर्वक वागणूक दिलेली आहे, त्याचा परिपाक म्हणून ही युती या ठिकाणी होत आहे. या या युतीच्याबद्दल मी आदरणीय युवा सेना अधिकारी फरहान दादा यांचा देखील मी या ठिकाणी मी आभारी राहील. त्याचबरोबर या ठिकाणी माजी नगराध्यक्ष जे या कमिटीमध्ये होते त्यांचा देखील मी आभारी राहील. एवढं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.